जय भीम साथींनो, आपण जो शिंगाडी ग्रामपंचायतीचा पुनर्वसनाचा विषय हातामध्ये घेतला होता आणि त्या संदर्भात आपण प्रांत कार्यालयासमोर आमरण उपोषण घेतलं होतं. या आमरण उपोषणामध्ये माननीय तहसीलदार रावेर यांनी स्वतः उपस्थिती दाखवली. त्याच्यानंतर कार्यकारी अभियंता आद्यंत आदरणीय बागुल साहेब यांनी स्वतः उपस्थिती दाखवली आणि त्यामध्ये शमीबाताई पाटील ज्या वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा उपस्थिती दाखवली. आम्ही सर्वप्रथम उपोषणकर्ते शिंगाडी ग्रामस्थ त्यांचे आभार मानतो की आपण आमच्या उपोषणाची दखल घेतली आणि या उपोषणाची दखल घेत असताना त्यांनी आम्हाला आमच्या उपोषणाची पोच पावती म्हणून पंधरा तारखेला आमच्या पुनर्वसनासंदर्भात आढावा बैठक बोलवली आहे. त्या आढावा बैठकीमध्ये सगळे कर्मचारी असतील, प्रत्येक विभागाचे अधिकारी असतील आणि आमचं जे शिष्टमंडळ आहे तेही सध्या साहेबांशी चर्चा करणार आहे. या मुद्द्यावरती आम्ही तुर्तास हे उपोषण स्थगित केलेलं आहे, पण शासनही आमच्या बाबतीत पॉझिटिव्हच असलं पाहिजे आणि लवकरात लवकर हा विषय मार्गीच निघाला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. या ठिकाणी आम्ही संपूर्ण ग्रामस्थ होतो. उपोषणामध्ये सगळ्यांची साथ लाभलेली आहे आम्हाला. आमचे जे लोकप्रतिनिधी आम्ही निवडून दिलेले आहेत, आमचे माननीय सरपंच हे सुद्धा इथं उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांनी पूर्ण पाठिंबा आमच्या उपोषणाला दिलेले आहे. आमचे उपोषणाचे जे काही बरेचसे कार्यकर्ते होते, सर्व समाज बांधव आहेत. आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून जो काही पाठिंबा दिला त्या पाठिंब्यासाठी संपूर्ण गावकरी पंचशील नगरकडनं आम्ही आपल्याला आभार व्यक्त करतो. आणि जोपर्यंत हा पुनर्वसनाचा विषय सुटत नाही मित्रांनो, तोपर्यंत आपण याची साथ सोडणार नाही एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद. जय भीम.